सर्वप्रथम जय भीम. आज आपण बार्शी या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज भारत देशाचे जस्टिस भूषण गवई साहेब यांच्यावरती त्याच न्यायालयामध्ये एका वकिलाने हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा हरामखोर मनुवादी भडवा भूषण गवई यांच्यावर हल्ला करत नाही आहे, तर तो बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या देशासाठी महान संविधान जे दिलेलं आहे त्या संविधानावर हल्ला करत आहे. अशा या हरामखोराचा सर्वप्रथम मी आपणासमोर धिक्कार करत आहे. आज सकाळी मी सोशल मीडियावर पोस्ट पाहत असताना आणखीन एक पोस्ट माझ्या निदर्शनास आली. मध्य प्रदेशमध्ये एक भडवा SP आहे, त्या SPने देखील बाबासाहेबांच्या बद्दल अवमान उद्गार काढलेले आहेत. त्याही हरामखोर भडव्याचा मी या ठिकाणी आपल्यासमोर जाहीर निषेध करत आहे. मी या देशाच्या पंतप्रधानपदी बसलेल्या आणि महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री पदावर बसलेल्या मोदी आणि देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेला संविधानावर हे असे बांडगुळं हल्ला करतील, विषारी वक्तव्य करतील, आमच्या महापुरुषांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतील, अशा वेळेला तुम्ही त्या संसदेमध्ये त्यांच्या विरोधात कारवाईत्मक दंडात्मक कायदा करण्याची गरज आहे. तो कायदा तुम्ही राष्ट्रद्रोहाचा, देशद्रोहाचा करण्याची गरज आहे. ज्या वेळेला इंग्रज सरकार या देशामध्ये होते त्यावेळेला जर त्यांच्या खिलाफ आमच्या येथील स्वतंत्र सैनिकांना जर काय अनुद्गार काढले, देशासाठी गौरवगाथेचं जर काय केलं तर त्यांच्या विरोधात देशद्रोहाचा खटला दाखल करायचा आहे. आणि आज देशाच्या संविधानाच्या बद्दल हे मस्तवेले बेमालूमपणाने आपल्यासमोर जे विषारी गरळ वकत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे हमले करत आहेत, अशांना देखील तुम्ही राष्ट्रद्रोहाच्या खटल्यात दाखल करून त्यांना आजन्म कारावासाचे दंड करा. ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य नव्हते, पहिले राजा राजवाडे यांचे राज्य होते, जर न्यायप्रणालीवरती अपशब्द बोलले, राज्यांच्या न्यायव्यवस्थेबद्दल जर त्या ठिकाणी बोललं जात असेल तर त्या अशा माणसाला दंडात्मक कारवाई म्हणून मृत्यूदंड दिला जात होता. आज आपण या देशामध्ये स्वातंत्र्य उपभोगत असताना हे जे मनुवादी पिलावळ आहे, या पिलावळीची इतकी ताकद वाढलेली आहे की लोकशाहीला झटकण्याचं त्यांचं षडयंत्र आहे. आपल्याला हे षडयंत्र थांबवायचं असेल तर आपण सर्वांनी आंबेडकरीवादी स्वीकारला पाहिजे, एकत्रित यायला पाहिजेत. आनंददादा म्हणल्याप्रमाणे आपण एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. या ठिकाणी या सर्व मनुवादी व्यवस्थेचा, शासन व्यवस्थेचा आणि RSSचा मी जाहीरपणे धिक्कार करतो आणि मी माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
मध्ये जागृती करू, ही सुद्धा गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी याचबरोबर पुन्हा एकदा भूषण गवईवरती जो हल्ला झाला आहे त्या हल्ल्याचा मराठा समाजाच्या वतीनं आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निषेध करतो. या वृत्तीचा परत एकदा जाहीर निषेध करतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, मनुवादी राकेश तिवाडीचा, मनुवादी राकेश तिवाडीचा, त्याला पाठीशी घालणाऱ्या भाजप RSSचा, त्याला पाठीशी घालणाऱ्या भाजप RSSचा.
विजय असो, विजय असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
यानंतर.